महायुतीच्या जागा वाटपात धाराशिवची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला देण्यात आली असून इथं राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील उभे आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी तयारी करण्यास सुरुवात केली. अर्चना पाटील यांची मुख्य लढत ही धाराशिवचे विद्यमान खासदार आणि शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांच्याशी होणार आहे. पण यंदा या मतदारसंघात नेमकं कोण निवडून येईल किंवा धाराशिवचा खासदार कोण होईल अशी उत्सुकता आता या मतदारसंघात निर्माण झाली आहे. याविषयी अधिक जाणून घेण्यासाठी आपल्याला या दोन्ही उमेदवारांची पार्श्वभूमी किंवा या मतदारसंघात त्यांच्या असलेल्या जमेच्या बाजू आणि बलस्थानं समजून घ्यावे लागतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर धाराशिवचं राजकारण हे ओमराजे निंबाळकर आणि राणा जगजितसिंग पाटील या दोन्ही घराण्यापुढेच फिरत असल्याचं दिसतं आहे. हे दोघे नात्याने चुलत बंधू आहेत आणि त्यांच्यातला वाद सर्वश्रुत आहे. आजही ते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत असल्याचं दिसतं आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत या दोन्ही भावात लढत झाली होती. यामध्ये ओमराजे निंबाळकर यांनी राणा जगजितसिंह पाटील यांचा 1,27,566 मतांनी पराभव केला होता. काही वर्षांपूर्वी हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्लासुद्धा राहिला आहे, पण सध्या तरी इथं ओमराजे निंबाळकर हे खासदार आहेत. ओमराजे निंबाळकर यांच्या जमेच्या बाजूविषयी बोलायचं झालं तर एकनिष्ठ शिवसैनिक म्हणून आणि सर्वसामान्यांच्या हाकेला धावून जाणारा नेता म्हणून त्यांनी आपली प्रतिमा तयार केली आहे. शिवाय शिवसेना फुटीनंतर ठाकरेंच्या शिवसेनेमागे अनेक ठिकाणी सहानुभूती आहे. कदाचित धाराशिवमध्येही त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. परखड वक्तृत्व आणि मोठा जनसंपर्क या बाजू लक्षात घेत कदाचित त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली असावी. पण आता आगामी लोकसभा निवडणुकीत त्यांना जनतेचा कसा प्रतिसाद मिळतो ते येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील राजकारणात आधी फारशा सक्रिय नव्हत्या, पण आता लोकसभा निवडणुकीमध्ये त्या पूर्ण ताकदीने तयारीला लागल्या आहेत. माजी मंत्री डॉक्टर पद्मसिंह पाटील हे राजकारणात सक्रिय असताना त्यांना भेटायला येणाऱ्या हजारो कार्यकर्त्यांशी अर्चना पाटील यांचा चांगला संपर्क असायचा. प्रत्येक कार्यकर्त्याची त्या मायेनं आपुलकीनं विचारपूस करायच्या, त्यामुळं इथं त्यांची चांगली क्रेज आहे. याशिवाय धाराशिवमध्ये त्यांनी महिलांचं मोठं जाळं निर्माण केलं आहे. अर्चना पाटील यापूर्वी धाराशिव जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष होत्या. त्या दरम्यान त्यांनी विविध विधायक उपक्रम राबवले. मग तो शाळकरी मुलांना सरसकट गणवेश देण्यासारखा अभिनव उपक्रम असेल किंवा आरोग्य केंद्राची सुधारणा करण्यासंदर्भातील असेल, अशी अनेक समाजोपयोगी कामं केल्यामुळं त्यांना आगामी लोकसभा निवडणुकीत फायदा होऊ शकतो. गेल्या लोकसभा निवडणुकीत राणा जगजितसिंह पाटील यांना पराभव पत्करावा लागला होता. मात्र यंदा अर्चना पाटील आपल्या पतीच्या पराभवाचा बदला घेण्याचा पुरेपूर प्रयत्न करतील. एकूणच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या दोन्ही उमेदवारांनी जोरदार तयारी आणि जनाधार वाढवण्यासंदर्भात प्रयत्न केल्याचं दिसत आहे. त्यामुळं आता या निवडणुकीत धाराशिवमध्ये दोन्ही उमेदवारांपैकी नेमकं कोण बाजी मारेल ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, धाराशिवमध्ये यंदा कोण खासदार होईल ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.